नमस्कार. आजचं शीर्षक वाचून तुम्हाला काही वेगळं वाटलं असेल का? म्हणजे आता मिठी स्नान हे प्रायश्चित्त. मुळात स्नान आणि अंघोळ यात फरक असतो. आपण स्नान करावं, अंघोळ नव्हे. घोळ झाल्यावर करतात ते अंघोळ असं म्हटलं जातं. आणि मिठी स्नान हे काही मिठीत घेऊन करायचं स्नान किंवा मिठीत गेल्यामुळं करायचं स्नान अशा अर्थाने मी तो शब्द वापरत नाही आहे. तर मिठी स्नान म्हणजे राज ठाकरेंनी आता मिठी नदीत स्नान करून प्रायश्चित्त करण्याची वेळ आलेली आहे. अगदी मिठी नदीत स्नान करून प्रायश्चित्त करावं अशीच वेळ आलेली आहे. का? राज ठाकरेंचं पाप कोण काय होतं आणि या पापाच्यासाठी त्यांना कोण बोललंय? राज ठाकरेंचं पाप काय होतं आठवतंय? ते गंगेत संग प्रयागराज महाकुंभ त्यावर बोललेलं ते आठवा ना, ऐका वाटल्यास.
ते त्या ह्याच्यातनं घेऊन आले, काय ते छोट्याशा कमंडलूमधनं पाणी घेऊन आले. म्हटलं हड, म्हटलं मी नाही पिणार. त्या सोशल मीडियावरती बघतोय माणसं तिथे आलेल्या बाया बिया घासतायत आणि बाळा नांदगावकर साहेब गंगेचं पाणी कोण पिईल ते पाणी?
पाहिलं? करोडो करोडो लोकांच्या आस्थेला घाणेरडं म्हणत गटारगंगा म्हणणारे राज ठाकरे आमच्या सगळ्यांच्या आस्थेला धक्का लावण्याचं पाप करत होते. आता हे राज ठाकरे हिंदुत्वाची बाजू घेऊन लढत होते आणि ते हिंदुत्वाची बाजू घेणाऱ्या उद्धव ठाकरेंच्याकडे गेले आणि उद्धव ठाकरेंना सुद्धा राज ठाकरेंना आपल्यामध्ये सामावून घ्यावं लागलं. याच्यामुळं काँग्रेस दुरावतीये, बाकी पक्ष दुरावताय, ते चिंता नाही आहे उद्धव ठाकरेंना. आपल्या बंधूला सोबत घेण्यात एक विलक्षण आनंद त्यांना वाटतोय मराठीच्या मुद्द्यावरती, त्यावर स्वतंत्र बोलू. आता गंमत अशी आहे की हिंदूंच्या आस्थेला राज ठाकरे शिव्या घालतात, घाणेरडं बोलतात आणि त्याची कड हिंदुत्ववाद्यांनी घेतली तर मी समजू शकतो. म्हणजे भाजपचा कोणता नेता बोलला, शिवसेनेचा कोणता नेता बोलला, उबाठाचा कोणता नेता बोलला समजू शकतो. राज ठाकरेंनी गंगेला घाणेरडे बोल लावणे हे आवडलं नाही ते आपल्या समाजवादी पार्टीच्या अबू आझमींना. म्हणजे ते काय म्हणाले की हिंदूंच्या श्रद्धेचा अपमान राज ठाकरेंनी केला.
आणि मग असे राज ठाकरे उद्धव ठाकरेंच्या जवळ जाऊन बसलेत आणि त्यांना उद्धव ठाकरेंची अवस्था खूप वाईट आहे. आता उद्धव ठाकरेंची अवस्था वाईट आहे, आम्ही जाणार नाहीत, हे पहिल्यांदा ऐकवतो, ऐका.
तूफान आता है, बाढ़ आती है, बहुत तकलीफ होती है, तो कुत्ते, बिल्ली, शोर, सांप, इंसान सब एक ही पेड़ पे चढ़ जाते हैं कि डूबने ना पाए. तो ये हालत है. अभी हालत खराब बेचारे हमारे दोस्त जिनकी जो है उद्धव ठाकरे साहब की, तो जिसके साथ बैठने को तैयार नहीं थे, उनके साथ बैठे हैं. देखो ईश्वर करे कोई अच्छा इनका हो, लेकिन हम तो उनके साथ नहीं जाएंगे.
पाहिलं म्हणजे जसं एका वाळलेल्या झाडावर, बारक्या झाडावर जीव वाचवण्यासाठी कोणताही प्राणी पक्षी जाऊन बसतो आणि त्या बिचाऱ्या झाडाची अवस्था वाईट असते, तशी पडायला झालेल्या झाडाची स्थिती उद्धव ठाकरेंना प्राप्त झाली असं त्यांना म्हणायचंय. आणि कोणीही जाऊन बसतंय म्हणजे कोण बसतंय, तर राज ठाकरे जाऊन बसतायत. आणि कसले राज ठाकरे, त्यांच्या तोंडून ऐका.
तो हमारे हिंदू समाज के लोग जो गंगा में नहाने जाते हैं, करोड़ों लोग जाते हैं, कहाँ कहाँ से लोग आते हैं, जाते हैं उसमें नहा, ठंडी पानी में भी नहाते हैं. ये कह रहे मुझे बदबू आती है उससे. ये आस्था हमारे हिंदू समाज की गंगा पानी से है और इनको बदबू उससे आती है.
ऐकलं म्हणजे अबू आझमींना गंगेला राज ठाकरेंनी नाव ठेवणं आवडलं नाही, ते गंगेला वाईट म्हणतायत. असे राज ठाकरे, हिंदूंच्या भावनांचा अवमान करणारे राज ठाकरे उद्धव ठाकरेच्या कडेवर जाऊन बसले आहेत. उद्धव ठाकरेंची अवस्था म्हणून वाईट झाली आहे, म्हणून आम्ही उद्धव ठाकरेंसोबत जाणार नाही. काँग्रेसनं म्हटल्याचा कॉग्निजन्स तरी घ्यावा. म्हणजे काँग्रेसची एक ताकद आहे हो, काही असेल तरी, काय नाही म्हणलं तरी आज शंभरच्या वर खासदार आहेत, उद्धव ठाकरेपेक्षा दोन आमदार जास्त आहेत, उद्धव ठाकरेंच्या पेक्षा त्यांचा ताकद जास्त आहे. या काँग्रेसवाल्यांनी उद्धव ठाकरेंना काही बोललं असतं तर आपण दखल घ्यावी, त्यांनी बोलायचा अधिकार तरी आहे. कोणी मारून चाललंय हो टपली, कोणी अबू आझमीनी टपली मारून जावी उद्धव ठाकरेंना आणि निमित्त करावं राज ठाकरेंचं. मला बिचाऱ्या उद्धव ठाकरेंची अवस्था खरंच वाईट झाली याविषयी दुमत नाही, पण हिंदुत्वाची बाजू त्यांना अबू आझमीनी शिकवावी, सांगावं की गंगेला बोललात ते वाईट बोललात. म्हणजे बऱ्याच जणांनी तर राज ठाकरेंनी असं बोलायला नको म्हटल्यावर राज ठाकरेंनी त्यांना पक्षातून काढून टाकलं. हिंदुत्वाची बाजू घेतलेल्या प्रकाश महाजनांना बाहेर पडावं लागलं, पिट्या भाईला बाहेर पडावं लागलं. पिट्या भाई तर अक्षरशः रडवेले झाले होते.
काय तिकडे जाणं तर इकडे जा, दोन दोन्हीकडे काय करतोय, शेवटी भाजपात गेले ते. म्हणजे आपली माणसं स्वतःहून दुसऱ्याला देऊन टाकायची, हिंदुत्वाची कास सोडायची, हे सगळे धंदे राज ठाकरे करत आलेले आहेत. अशा राज ठाकरेंना एका मुस्लिम नेत्यांनी हिंदूंच्या आस्थेचा सन्मान स्वीकारला केला पाहिजे हे शिकवणं म्हणजे राज ठाकरेंना आता गंगेत, यमुनेत, भागीरथीत, सावित्रीत कुठल्याही नदी स्नानाला पश्चातापाला जायची गरज नाहीये. तर आता मिठी नदीत कुठल्या तरी एखाद्या ठिकाणी स्नान करून राज ठाकरेंनी पश्चाताप करून घ्यायची वेळ आलेली आहे. कारण आता कोणीही टपली मारून चाललंय, कोणीही टीका करून चाललंय, राज ठाकरे आपलं सर्वस्व गमावत चालले आहेत हे लक्षात ठेवणं आवश्यक आहे. राज ठाकरेंना कळलं तर त्यांच्या कार्यकर्त्यांचं आणि पक्षाचं नशीब, बाकी महाराष्ट्राचं नशीब बिशीब ठरवण्याची क्षमता आता कोणत्याच ठाकरेमध्ये उरलेली नाहीये, त्यामुळं महाराष्ट्राचं नशीब म्हणत नाही. पण अजूनही अंधभक्त बनून त्यांच्या मागे राहणाऱ्या कार्यकर्त्यांचं हे नशीबच समजावं लागेल त्यांना कळलं तर. नमस्कार.